नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर नक्की कोणत्या लाभार्थ्यांना हा हप्ता मिळाला आहे, पैसे खात्यात आले आहेत का, हे कसं तपासायचं, काही शेतकऱ्यांचे पैसे का आले नाहीत हे कसं पाहायचं, सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या R B tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना व शेतकरी मित्रांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता किती रुपये जमा झाला आहे तो नक्की प्रूफसहित तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला इथे स्क्रीनवरती एक मेसेजचा मेसेजचा छायाचित्र दिसत असेल. ह्यामध्ये तुम्हाला दिसत आहे पहा, इथं वरती दोन हजार रुपयेचा, तर तुम्हाला दिसत आहे दोन हजार रुपये जमा झालेले आणि त्याच्यानंतर अकाउंट नंबर आहे आणि तारीख पहा नऊ नऊ दोन हजार पंचवीसचं हा तारीख आहे, आजच जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. आणि तुम्हाला तसंच पाहिजे एन एस एम एन वाय हा योजनेचं नाव आहे मित्रांनो. अशा प्रकारे आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहेत मित्रांनो. मित्रांनो, तर अशा पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जमा होऊ लागला आहे. तुम्ही तुमच्या खात्यात पैसे तपासा आणि जर अडचण आली तर योग्य ठिकाणी तक्रार करा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि आपल्या मित्र मित्रांना शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. धन्यवाद.